महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन दोघे निवडणुकात कोंबड्यासारखे झुंजतात. आपल्याला वाटतं ही खरीच झुंज आहे, पण ही नौटंकीची झुंज आहे हे लक्षात घ्यावं. भाजपाला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर वंचितच्या उमेदवाराला मतदान करा, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सभेत केलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांच्या प्रचारार्थ हमखास मैदानावर शनिवारी आंबेडकर जयंतीनिमित्त सभा झाली. यावेळी उमेदवार अफसर खान, जावेद कुरेशी, प्रभाकर बकले, किशन चव्हाण, अमित भुईगळ, सय्यद जफर यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रकाश आंबेडकर म्हणाले की महायुती महाविकास आघाडीचे निवडणुकीत नात्यागोत्यांचे उमेदवार आहेत. हे सर्व श्रीमंत मराठा समाजाचे उमेदवार आहे. जरांगे पाटलांनी ज्या गरीब मराठ्यांशी लढा उभारला, आंबेडकर यांनी मुस्लिम समाजाला इशारा दिला की एका समाजावर निवडणुका जिंकता येत नाही, सर्वसमावेशक मतावरच निवडणुका जिंकता येतात. मागच्या निवडणुकीत वंचित MIM सोबत युतीमध्ये मुस्लिम उमेदवार दिला होता. विधानसभेत याच MIMने वंचितच्या पाठीत खंजीर खुपसला. एकट्या मुस्लिम मतावर MIMचा उमेदवार जिंकून आला नाही, तो OBCच्या मतदारांवर जिंकून आला. ओवैसी असेल किंवा इतर कोणी असतील, युती केल्यावर युतीचा धर्म निभावावा लागतो, तो निभावता येत नसेल तर युती करू नका, असं देखील ते यावेळी म्हणाले.
13 तारखेला जे निवडणुका होतात आहे, त्याच्यामध्ये मराठवाड्यातले असणारे 3 उमेदवार आहेत. औरंगाबादचे उमेदवार आहेत अफसर खान, जालना जिल्ह्याचे आहेत उमेदवार प्रभाकर बखलेजी आणि बीडचे असणारे उमेदवार आहेत अशोक हिंगे. या तिघांचीही निशाणी गॅस सिलेंडर आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रो, या निवडणुकीमध्ये आपण असताना पाहिलं, उमेदवार काँग्रेस शिवसेनेचा असेल किंवा भारतीय जनता पक्ष शरद पवार, भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या उमेदवार आपण बघितले तर एकाच समाजाचा आहे. औरंगाबाद मधला त्याचा असताना फरक आहे, एवढीच असणारी परिस्थिती आहे. ते एका समाजाचे नाही तर हे नात्या गोत्याचे आहेत, हे आपण असताना लक्षात घ्या. हे सगळे मराठा समाजाचे आहेत, पण तेही श्रीमंत मराठा समाजाचे. जरांगे पाटील यांनी उभा केलेला जो मराठा समाजातला वर्ग आहे त्याच्यामधला एकही उमेदवार दिलेला नाही. सत्ता ही मराठा समाजाच्या नावाने, पण प्रत्यक्षात ही असणारी सत्ता घराणेशाहीच्या हातामध्ये आहे, हे आपण लक्षात घ्या. ही घराणेशाहीच्या हातामध्ये आहे आणि म्हणून मराठवाड्याचा विकास झाला नाही. आपण बोलतो की मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे. रेल्वेसाठी इथे लढा द्यावा लागला, मीटर गेज पासून ब्रॉड गेज करायला, पण ब्रॉड गेज झाली, पण ब्रॉड गेज सुद्धा सिंगल लाईन झाली, ती डबल लाईन अजून झाली नाही, अशी असणारी परिस्थिती. डबल लाईन कदाचित झाली असती तर मराठवाड्यामध्ये येण्या जाण्याचा वेळ जो आहे तो अर्धा कमी झाला असता, अशी परिस्थिती आहे. आणि वेळ वाचतो म्हटल्यानंतर उद्योग सुद्धा आले असते, अशी परिस्थिती. मध्यंतरी आपण बघत असाल तर औरंगाबाद हे विकसित होते असं वाटतं, वेगवेगळ्या कंपन्या यायला लागल्या, त्याच्यातल्या फक्त असणाऱ्या 4-5 कंपन्या टिकल्या, उरलेल्या कंपन्या भूर झाल्या, अशी परिस्थिती. आणि त्याचं कारण आहे की ज्या काही सोयी सवलती दिल्या पाहिजे maharashtra शासनाने दिल्या नाही. मराठवाडा आहे, मागासलेला भाग आहे, म्हणून मागासलेला भाग राहिला पाहिजे.
अशा दृष्टीने maharashtra शासन बघत आलं अशी परिस्थिती. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपल्याला असताना हे बदलायचं असेल तर इथलं सत्ता परिवर्तनातलं बदल झाला पाहिजे आणि सत्ता परिवर्तनातला बदल झाला तर मराठवाड्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात. ज्या घराणेशाहीला आपण सत्ता देतोय, ज्या घराणेशाहीला आपण असताना सत्ता देतोय, ते शरीराचा एक डावा हात आहे आणि एक उजवा हात आहे. तो शरीरातला डावा हात आहे आणि उजवा हात आहे. सत्ता उजव्या हातात आली काही, डाव्या हातात आली काही, ती शरीराकडेच आली म्हणजे कुटुंबाकडे आली अशी परिस्थिती. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी इलेक्शनच्या वेळेस हे दोघं कोंबड्यांसारखे झुंजतात आणि आपल्याला असं वाटतं की यांची झुंज खरी झुंज आहे, पण यांची झुंज ही नौटंकीची झुंज असते, आपण लक्षात घ्या. देखावा असतो, फसवागिरी असते. इलेक्शनच्या दिवशी मतदान झालं की दुसऱ्या दिवशी दोघं एका हॉटेलमध्ये खाताना आपल्याला दिसतात आणि मग आपण म्हणतो, अरे बाबा आत्ता तर भांडत होते ना, आत्ता कसं जमलं? यांचं भांडण कधीच नव्हतं, तुम्हाला फसवायचं होतं म्हणून भांडण होतं. काही प्रमाणात असणार हीच बाब या ठिकाणी होते, हे आपण लक्षात घ्या. मी इथल्या मुस्लिम बांधवांना सांगणार आहे की मुस्लिम मतावरती तुम्ही असताना सीट जिंकू शकत नाही अशी परिस्थिती आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेस पक्षाची असणारी उमेदवार मिसेस धानोरकर यांनी स्टेटमेंट केलं, जिंकणारी बाई होती असं मी त्या ठिकाणी मानतो. तिने स्टेटमेंट असं केलं की जिल्हा परिषदेची सत्ता, आमदारकीची सत्ता आणि खासदारकीची सत्ता ही कुणबी समाजातच असली पाहिजे. तिने स्टेटमेंट काय केलं, जिल्हा परिषदेची सत्ता.